जयदीप, आवाज मोठा ठेवा, ऐकायला आलं पाहिजे नाव.
स्वर्गीच्या नंदनवनी सुवर्णाच्या केळी, किशोररावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या वेळी.
वा वा. नमस्कार मंडळी, मी अमोल स्वागत करतो तुमचं कोकणातल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. काल तारीख होती तीस मार्च आणि पाडवा होता, तर गुढीपाडवा संपन्न झालेला आहे आणि त्या पाडव्यानिमित्त आमच्या मालगुंडच्या बाजारपेठेत दरवर्षी कार्यक्रम असतो कुणबी समाजाचा आणि त्यानिमित्ताने नमन होतं आमचं. तर सुंदर असा नमनाचा कार्यक्रम सादर झालेला आहे. रात्री यायला दोन अडीच वाजले. तर मित्रांनो, आज तारीख आहे एकतीस मार्च आणि आज आहे आमच्या वाडीची सार्वजनिक पूजा. तर कोकणात कसं पाडवा झाला की वाडीवाडीच्या सार्वजनिक पूजा ह्या संपन्न होत असतात आणि आमच्या मालगुंड गावचा विचार केला तर गावामध्ये दरवर्षी तेरा ते चौदा पूजा या सार्वजनिक संपन्न होत असतात. तर आज असणाऱ्या आमच्या वाडीची पूजा, पाडवा झाला की लगेच पूजा, कारण का माहिती आहे, नंतर मग सीझन सुरू होतो, आंबा सीझन वगैरे, सर्वांना सुट्टी वगैरे घ्यायचा प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे पाडवा झाला की लगेच पूजा आम्ही धरतो आणि तशी आज पूजा आपली असणार आहे. तर त्यासाठी चाललो आता मंदिरात जाणार आहे. आता आता आलो आहे मोठ्या घरात आमच्या, तर तिथं आलो तर काकीन दिला कोरी चाय आणि काल केला नव्हता काय म्हणतात त्याला, शेंगा केला नव्हत्या. शेंगा म्हणजे आपण करजा बोलतो तशाच ह्या तळलेल्या शेंगा खोबऱ्याच्या, तर ती त्या आणि कोरी चाय या ठिकाणी घेतोय आणि आलोय असंच त्यांच्याकडे. इथं बघतोय आपलं मोठं घर मस्तपैकी. तर आता इथून जाणार ते मंदिरात, तिथं सगळे ग्रामस्थ जमतील वाडीतले. मग सगळी पूजेची तयारी वगैरे केली, ब्याना, बेल, तुळशी, दुर्वा आणि काय लागणारं साहित्य हे प्रत्येकाला जबाबदारी दिली जाईल, त्यानुसार जो तो प्रत्येकजण आपापली जबाबदारी पार पाडेल. मग दुपारी भटजी येतील आणि मग पूजेला सुरुवात होऊन त्यानंतर आरती वगैरे आणि इतर कार्यक्रम देखील असणार आहे. रात्री मनोरंजन म्हणून आम्ही पडद्यावरचा नुकताच प्रदर्शित झालेला छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास उलगडणारा आणि स्वाभिमान आणि निष्ठा म्हणजे काय याचं ज्वलंत उदाहरण घडवणारा चित्रपट म्हणजे छावा हा देखील आम्ही ठेवलेला आहे. तर असा सगळा आजच्या पूजेचा हा नियोजित कार्यक्रम आहे. तर हा कार्यक्रम मी तुम्हाला या ब्लॉगच्या माध्यमातून दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करून शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब देखील करा. तर असाच व्हिडिओ आता कंटिन्यू पुढे आहे, नक्की बघा.
इथून थेट आता डायरेक्ट बाजारपेठेत आलो आहे, कारण पूजेसाठी फुलं पाहिजे होती आणि देवीसाठी हार पण सांगितलेला होता. तर आपल्या मालगुंडच्या बाजारपेठेमध्ये साईराज फ्लॉवर्स यांचं दुकान आहे, तर तिथे तुम्हाला हार, फुले, आणखीन पुष्पगुच्छ किंवा बुके वगैरे नक्कीच तरी मिळून जाईल. आता पालखी उत्सव सुरू आहे, त्याचबरोबर ती सार्वजनिक पूजा देखील सुरू होतील. तुम्हाला जर काही पाहिजे असतील तर नक्कीच मालगुंडच्या बाजारपेठेमध्ये या, ऑर्डर द्या. मी नंबर देतोय, त्याच्यावरती कॉल करा आणि ती ऑर्डर घेऊन जा. तर माझी पण ऑर्डर दिलेली होती, तर त्यानुसार आपला हार तयार आहे, तर घेऊन जातोय. पालखीला लागण्यासाठी हार, त्याचबरोबर ती जाळी पाहिजे असेल बनवून तर ती देखील त्यांच्याकडे बनवून मिळते. पण सगळं तुम्हाला कसं ऑर्डरनुसार भेटेल, अचानक आलात तर भेटणार नाही, म्हणून आधी ऑर्डर द्या आणि मग ऑर्डर घेऊन जायला या. आपल्या मालगुंडच्या बाजारपेठेत बळीराम परकर विद्यालयाच्या समोर बरोबर.
पण बनवायला लागेल, ऑर्डरचे हार आहेत.
आपण ते बनवूया.
आणि तो
हे बघा हे.
हा मग तो एक द्या. हा एक द्या आणि फुलं आम्हाला वेगळी द्या, अशी सेपरेट द्या. चालेल सर, मग तुम्हाला.
हा तुमच्याकडे काय सांगतो.
मंडळी, आता मी आलोय मंदिरात आणि आता इथे वाडीतले सर्व ग्रामस्थ येत आहेत सर्व. तर इथे बघताय कालपासूनच सजावट वगैरे केलेली आहे आणि आता आम्ही चाललोय दुकानामध्ये, कारण काही साहित्य आणायचं आहे. अर्धी मंडळी गेले केलबे, दुर्वा किंवा बेल, तुळशी वगैरे आणायला अर्धे जण गेलेत. आम्ही चाललो आता बाजारपेठेत साहित्य आणायला. तर त्यानंतर इथे आपण पूजा बांधण्याचा कार्यक्रम असेल, तर यावर्षी आपण चलचित्र आणणार आहे. तर तुम्हाला दाखवतो पुढे पूजा कोणती असेल. तर आता इथे बाबू थोडी तयारी करतायत आपले, आपण जाऊया आता बाजारपेठेत. चला.
तर सकाळ सत्रामध्ये पूजा बांधण्याचा कार्यक्रम होता, तर तो पूजा बांधण्याचा कार्यक्रम झालेला आहे आणि जे काय साहित्य होतं ते देखील आणून आम्ही घेतलेलं आहे. आणि आता दुपार सत्रामध्ये आता वाजलेत बघा दोन वाजत आलेले आहेत. अडीचचं टायमिंग आहे, अडीच वाजता भटजी काका येणार आहेत आणि त्यासाठी आता मी पुन्हा चाललो आहे मंदिरात आणि त्यानंतर मग पूजेला आपल्या सुरुवात होईल. यावर्षी पूजेला कोण बसणार म्हणजे यजमानी कोण असेल जोडं ते मी तुम्हाला दाखवतो कोण बसणार आहेत. तर तुम्ही पुढे बघा, पुढे आपली पूजा सुरू होईल आणि त्यानंतर असेल आरती असेल. अशा पद्धतीने पुढचा कार्यक्रम देखील मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतोय. तर आता चाललोय पुन्हा मंदिरात. तर मंडळी आपण आलोय आता पुन्हा देवळात आलोय आणि बाकीचे मंडळी गेले जेवायला. आता अडीच वाजता भटजी काका येणार आहेत. इकडे आपल्या पूजेची संपूर्ण तयारी झालेली आहे. तुम्ही बघू शकता या वर्षीची सुंदर अशी पूजा आम्ही स्थानापन्न केलेली आहे. आणि इकडे आमच्या मंदिराचे पुजारी रघुनाथ गोनबरे यांची सगळी धावपळ चाललेली आहे आणि ते आमचे गावकर प्रकाश काका यांची पण धावपळ चाललेली आहे. थोड्याच वेळात इकडे पूजेला सुरुवात होईल आणि यावर्षी पूजेला जोडं कोण बसेल मी तुम्हाला दाखवीन नंतर. आता सगळे गेलेत जेवायला घरी विश्रांती घ्यायला, त्यानंतर येतील सर्व वाडीतली मंडळी आणि मग सर्वांच्या उपस्थितीत यावर्षीची पूजा इथे संपन्न होताना दिसेल. गाठ सोडता नाव सांगायचं या, हा सोडतानाच म्हणतोय मी.
उजव्या हातात तीन वेळा पाणी दे. आचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. हातावरून खाली जोडा. गोविंदाय नमः. बस. हे तू पिंजर घे, पिंजर बाबाला लाव. तू आपल्या हळद पिंजर हळद पिंजर घाल. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. नमो देव्ये महादेव्ये शिवाय सततं नमः. नमः प्रकृते भद्राये नियता प्रणता सदा महागणपतये नमः. पिंजर घाल. कुलस्वामी हा वरती एक एक पळी पाणी सोड. महागणपतये नमः, महालक्ष्मी नमः, श्री कुलस्वामी कुलदेवता नमः, रामेश्वर सोमेश्वर ओंकारेश्वर चंडित्यादी आशीवंत ग्रामदेवताभ्यो नमः. दोघांना उभे राहा. ओंकारेश्वर चंडित्यादी आशीवंत ग्रामदेवताभ्यो नमः. एकदा जोडीफल तांबूलं समर्पयामि. नैवेद्यं क्रियतां विशद शर्करा खंड खाद्यानि दधिक्षर घृतानि च आहारं भक्ष्यभोज्यं च नैवेद्यं प्रत्यदीयतां सत्यनारायण सांग सपरिवार देवताभ्यो नमः.
जयदीप, आवाज मोठा ठेवा, ऐकायला आलं पाहिजे नाव.
स्वर्गीच्या नंदनवनी सुवर्णाच्या केळी किशोररावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या वेळी.
वा वा वा, छान.
तुम्ही लोकांनी घ्या.
आता या दोघांना पण सोडू नका रे.
हो, पुढे का तिकडे? ते पुढे त्यांच्या पुढे.
उभे राहू दे, उभे राहू दे.
हा, उभं.
हे हातात घे, हातात घे माईक.
काय ते बोल.
पूजेच्या दिवशी ठेवल्या फला फुलांच्या राशी, पूजेच्या दिवशी ठेवल्या फला फुलांच्या राशी, पूजेचं नाव पूजाचं नाव घेते सत्यनारायणच्या पूजे दिवशी.
अरे घेतो घेतो.
नारायणीला देते सोन्याचा ताट, पंकजरावांचं नाव घेते सत्यनारायण पूजेच्या दिवशीच्या आत.
वा वा वा, चला. विठ्ठलाचे नाम दे, श्री विठ्ठलाचे नाम. माझी नौका किनाऱ्याला लाव, सत्यनारायणा माझी नौका किनाऱ्याला लाव.
आज भयानक सुटला वारा, सुटला वारा देवा नाही निवारा. आज भयानक सुटला वारा, सुटला वारा देवा नाही निवारा. नौका माझी हातून निघाली, नौका माझी हातून निघाली, या क्षणी तू पाव.
सत्यनारायणा माझे नौका किनाऱ्याला लाव, सत्यनारायणा माझे नौका किनाऱ्याला लाव. हे भगवंता दीन दयाळा, हे भगवंता दीन दयाळा, याच क्षणी तो पाव. सत्यनारायणा माझी नौका किनाऱ्याला लाव, सत्यनारायणा माझी नौका किनाऱ्याला लाव, सत्यनारायणा माझी नौका किनाऱ्याला लाव.
मंडळी, आताच भजनाचा कार्यक्रम आटपलेला आहे आणि आजच्या सत्यनारायणच्या पूजेचं खास आकर्षण म्हणजे छावा चित्रपट आम्ही ठेवलेला आहे. आणि इकडे बघताय आपलं मंदिर विद्युत रोषणाई केलेलं आणि इकडे आता पडदा बांधायला आम्ही सुरुवात केलेली आहे. पहिल्या मित्रांनो ना हे पडद्यावरचे पि-, चित्रपट ना जाम फेमस असायचे, म्हणजे जिकडे तिकडे पिक्चर बघायला भेटायचे. पण आता कसं नमन आलेली आहेत त्याच्यामुळे हे पडद्यावरचे चित्रपट क्वचित कुठेतरी बघायला भेटतात. आणि आम्ही पुन्हा एकदा बऱ्याच वर्षानंतर आमच्या या सत्यनारायणच्या पूजेनिमित्त छावा हा चित्रपट ठेवलेला आहे आणि इकडे आता पडदा बांध पण पडदा बांधला जातोय. आणि आजचे पिक्चरवाले कोण आहे माहिती का? रोशन अण्णा. रोशन खायचा पिक्चर आहे
छावा पिक्चर आहे.
छावा.
अमोल कोल्हेचा एक व्हिडिओ ऐकला, गाडी आहे पण गाडीवर बसणारी कोण नाही.
होय होय.
Shivaji Sambhaji Maharaj. Raigad is taking good care of you, yes.
तर मंडळी, कालच आमच्या वाडीची सार्वजनिक सत्यनारायणची महापूजा संपन्न झालेली आहे. पाडव्याच्या दुसऱ्या दिवशी लगेचच आमची पूजा असते आणि अतिशय सुंदर अशी पूजा या ठिकाणी यावर्षीची संपन्न झालेली आहे. एकोणीसशे छत्तीस सालापासूनची ही आमची पूजा आहे. परंपरेने चालत आलेली ही पूजा दरवर्षी आम्ही साजरी करत असतो आणि त्यासाठी वाडीतील ग्रामस्थ एकत्र येत असतात आणि सर्वांच्या एकीने, सर्वांच्या एकजुटीने हा सत्यनारायण पूजेचा कार्यक्रम संपन्न होत असतो. तर मित्रांनो, यावर्षी पूजेसाठी खास आम्ही आकर्षण म्हणून चलचित्र देखावा आणला होता. शंकराची मूर्ती होती पिंडीवरती, अशी हात हलताना तुम्ही बघितले असाल व्हिडिओमध्ये. आणि सुंदर अशी पूजा झाली, आरती झाली, त्यानंतर रात्री भजन होता, त्यानंतर थोडा वेळ बॅन बेंजो वाजवण्याचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर मित्रांनो का चित्रपट दाखवण्यात आला, तो म्हणजे छावा. छ छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास उलगडणारा चित्रपट दाखवण्यात आला आणि अतिशय सुंदर असा चित्रपट. त्यामध्ये छत्रपती संभाजी महाराजांना शेवटच्या क्षणाला कसे त्यांच्यावरती अत्याचार केले जातात आणि छत्रपती संभाजी महाराज स्वतःची निष्ठा आणि स्वाभिमान याच्याशी कशा पद्धतीने ठामपणे राहतात. स्वतःचा जीव गेला तरी चालेल पण मी स्वतःचा ध धर्म बदलणार नाही की स्व स्वतःला विकणार नाही, ही गोष्ट त्यातून एक पाहायला मिळाली. आणि दुसरी म्हणजे कसं, आणखीन एक गोष्ट त्यामध्ये पाहायला मिळाली की आपल्यासोबत राहणारे आपलीच माणसं आपला घात कसा करतात हे देखील त्यामध्ये पाहायला मिळालं. म्हणजे छत्रपती श संभाजी महाराजांमध्ये असणारे ते दोन जे त्यांचे मावळे होते, मुघलांना फितूर झाले आणि त्याच्यामुळे छत्रपती संभाजी महाराजांना संगमेश्वरामध्ये अटक झाली. त्यामागचं कारण काय की आपलीच लोकं आपल्या विरुद्ध ज्यावेळी चुगली करतात त्यावेळी आपल्याला कुठेतरी धोका पत्करावा लागतो किंवा आपल्याला तेव्हा आपले डोळे उघडतात की आपलीच माणसं आपल्या विरोधात कटकारस्थान कशी करतात ते किंवा आपला वापर कसा करून घेतात ते हे आपल्याला त्यानंतर समजतं. तर असा हा सुंदर चित्रपट सादर झाला आणि मित्रांनो, चित्रपट बघता बघता शेवटच्या क्षणाला पाऊस आला. <laughs> पाऊस आला, मग काय, ताडपत्री वगैरे धरलेली होती प्रोजेक्टरवरती, थोड्या वेळाने गेला आणि त्यानंतर चित्रपट संपला. पण मित्रांनो, तासाभराने पुन्हा चांगलाच पाऊस पडला. म्हणजे असा पाऊस पडाय पडणं म्हणजे कुठेतरी आता आंबा व्यावसायिकांना धोक्याची घंटा आहे, कारण आंब्याचा सीझन आहे. आंबा आता खरं म म्हणजे बहरायला येईल किंवा त्याचं मार्केटमध्ये आता पदार्पण होण्याची वेळ झालेली आहे आणि अशा मा आंबा तयार होत असताना असा पाऊस पडणं म्हणजे कुठेतरी कोकणच्या आंबा व्यावसायिकांना ती अतिशय वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे आणि असं व्हायला नाही पाहिजे, कारण निसर्गाने देखील समतोल राखला पाहिजे. पण कुठेतरी निसर्ग पण आता बदलत चाललेला आहे, कधी पण पाऊस पडतो, काय पण होतं. त्याच्यामुळे आताच्या युगामध्ये, या कलियुगात सतर्क राहणं हीच एक काळाची गरज आहे, निसर्गापासूनही आणि आपल्या माणसांपासूनही. कारण माणसं देखील कधी कशी कुठे बदलतील आणि कुणाचा कधी हात धरतील आणि आपला घात कधी करतील हे पण समजणार नाही. म्हणून नेहमीच सांगतोय, सतर्क राहा. तर तर मंडळी, अशा पद्धतीने यावर्षीची आमची सार्वजनिक पूजा संपन्न झालेली आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करा. तर लाईक, शेअर, कमेंट करून सबस्क्राईब देखील क करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.